अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तब्बल शंभर वर्षानंतर शुक्र, बुध आणि सूर्याची युती. या तीन राशींनी आधीच सावध व्हा,पाण्यासारखा पैसा जाणार वाया. अवघ्या काही वेळात मिथुन राशीत तीन ग्रह एकत्र येऊन त्रिग्रही योग तयार होईल. हा योग अनेकांसाठी शुभ मानला जातो. परंतु अशा या तीन राशी आहेत ज्यांना या काळात थोडं सावध राहण्याची गरज आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बारा जूनला शुक्राने मिथुन राशीत प्रवेश केला. यानंतर चौदा जूनला बुध ग्रहाने देखील मिथुन राशीत प्रवेश केला आणि आता पंधरा जूनला ग्रहांचा राजा सूर्य देखील मिथुन राशीत प्रवेश करेल. त्यामुळे पंधरा जूनला शुक्र, बुध आणि सूर्य एकाच राशीत एकत्र आल्याने त्रिग्रही योगाची निर्मिती होईल. काही राशींच्या लोकांना याचे शुभ परिणाम पाहायला मिळतील, तर काही राशीच्या लोकांना या काळात सावध राहण्याची गरज आहे. मुख्यतः तीन राशीच्या लोकांना या काळात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. या तीन राशी नेमक्या कोणत्या आहेत जाणून घेऊया. पहिली राशी आहे कर्क रास. या राशीच्या बाराव्या घरात तीन ग्रहांची युती होत आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांसाठी हा काळ अनुकूल ठरणार नाही. या काळात तुम्हाला परदेशात जाण्याची संधी तर मिळेल, मात्र यातून सकारात्मक प्रतिसाद मिळेल असं नाही. यासोबतच एखाद्या कामात तुम्हाला विलंब होऊ शकतो. जीवनात अनेक समस्या उद्भवू शकतात, त्यामुळे थोडी काळजी घेण्याची गरज आहे. यासोबतच आर्थिक परिस्थितीवरही विपरीत परिणाम होऊ शकतो. तुम्हाला कर्ज घेण्याची गरज भासू शकते. निरुपयोगी गोष्टींमध्ये पडणं टाळा, याने फक्त तुमचं नुकसान होईल. दुसरी रास आहे धनुरास. धनुराशीच्या सातव्या घरात सूर्य, बुध आणि शुक्र यांचा संयोग होत आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांसाठी या तीन ग्रहांची युती संमिश्र परिणाम देणारी ठरेल. त्रिग्रही योग या राशीच्या लोकांना अपार यश मिळवून देऊ शकतो, पण तुम्ही घेतलेला निर्णय तुमच्यासाठी त्रासदायक देखील ठरू शकतो. भागीदारीत केलेल्या व्यवसायात काही अडचणी येऊ शकतात. नात्याबाबत थोडं सावध राहा, कारण काही कारणाने तुमच्या नात्यात तेढ निर्माण होऊ शकते. तिसरी राशी आहे वृश्चिक रास. त्रिग्रही योग वृश्चिक राशीच्या लोकांसाठी तितका अनुकूल ठरणार नाही. या काळात तुमच्या प्रगतीचा वेग मंदावेल. या काळात थोडा संयम राखा, जास्त रागवू नका, रागावर नियंत्रण ठेवा.
मद्यपानाचं सेवन टाळा आणि अनावश्यक बडबड करू नका. या राशीच्या लोकांच्या मनात निराशेची भावना निर्माण होऊ शकते. वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून आम्ही कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.